धन्यवाद.
वळा या मैदानातला 5 सुटण्यासाठी सज्ज, 7 खाली आहे. 14चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का? 14 वाले वेळ लावायचा नाही आणि खाली गेल्यानंतर बापूंना सहकार्य करा.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक 4 मध्ये ईश्वरी अविनाश पिसा सुमिको ग्रुप जामकरांच्या कैचीची सुंदर गाडी आणली. अमित भैया यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 500 रुपये ऑनलाईन आहेत, आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे.
You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, for story.
या ठिकाणी सुंदर अशी गाडी
Baby, don't be sorry 'cause it's just a perfect story.
या ठिकाणी चेअरमन Mardekar यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळली बैजा आणि भवऱ्याची. त्याबद्दल प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे. प्रशांत ड्रायव्हर 500चा इनाम आहे.
सोडा. 6 सुटतो या मैदानातला.
या बैजा बैलाचे मालक पृथ्वीदादा खुटवड बोरसुंगीकर यांच्याकडून बैजा आणि भवऱ्याची सुंदर अशी गाडी पळली प्रशांत ड्रायव्हरनी. त्याबद्दल प्रशांत ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे आणि समाधान करताना 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
Star falls into the sky, the summer was in love, going to the end of time. I can see the deadline, I swear blindfold. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली भवरे आणि
for me, 'cause it's just
बैजाची सुंदर गाडी सेमीला पात्र केली प्रशांत ड्रायव्हरनी. त्याबद्दल या भवऱ्या बैलाचे मालक शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव, भैया शेठ कोरणे आणि सोनू शेठ जगताप यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500चा इनाम आहे. सचिन मामाला 500चा इनाम आणि समाधान करताना 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. 2 गाड्या पळतायत आणि 2 गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत नाही, निर्विवाद वर्चस्व.
या सुट्टीमेकर बाहेरून या गाडी क्रमांक 7 लावून घ्या बापू.
गाड्या क्रमांक 6चा निकाल. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, पहलवान राणा विलास देशमुख वई या गाडीच्या प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी डावीला पाला पैलवान राणा विलास देशमुख, उजवीला पाला पैलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ ठाणे विभागा यांचा गुरु उर्फ चांद पाला आणि डावीला पाला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षवले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बका.